नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याचे देखील शुभ मानले जाते. तर मग चला यंदा अक्षय तृतीयाच्या तारीख, शुभ मुहूर्त आपण जाणून घेऊया. मंडळी, अक्षय तृतीया तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 30 एप्रिल वार बुधवार रोजी अक्षय तृतीयाचा सण हा साजरा केला जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग अक्षय तृतीयाच्या दिवशी सुरू झाले होते. असेही म्हटले जाते की या दिवशी भगवान विष्णू परशुरामाच्या रूपात अवतार घेतला होता आणि आई गंगा देखील याच दिवशी पृथ्वीवर अवतारली होती. एवढेच नाही तर चार धाम यात्रा देखील अक्षय तृतीयापासून सुरू झाले होते. यामुळे या तारखेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी सोने, चांदी खरेदी करण्याची विशेष परंपरा चालू आहे. पण काळानुसार काही जण 11 गोमती चक्र आणू शकतात, 11 कवड्या आणू शकतात आणि मीठही बाजारातून आणू शकतो. हे लक्ष्मीला प्रिय असे आहे. अक्षय तृतीयाला केलेल्या कामाचे फळ कायमस्वरूपी मिळते. अशा परिस्थितीत ज्या लोकांनी कोणतेही शुभ कार्य बराच काळ पुढे ढकललेले आहे ते या दिवशी पूर्ण करावे. धार्मिक दृष्टिकोनातून ही तिथी खूप पुण्यकर्म मानली जाते. म्हणून याच दिवशी एक अक्षय कलश असा असतो जो कृष्णाने द्रौपदीला अक्षय कलश दिला होता की ज्याच्यातून कधीही काही अन्न संपणार नाही, त्याच्यातून कायमस्वरूपी अन्नदान अखंड राहील, त्यासाठी हा कलश होता. तर कलश वर त्रिशूल, गदा, तिळा, स्वास्तिक आणि लक्ष्मीची पावले देखील काढू शकतो. कलश हा मातीचाच घ्यावा. आता त्याच्यावर ओम, स्वास्तिक आणि त्रिशूल यापैकी कोणतेही चिन्ह काढून घ्यावे. विड्याची पाने विडे घ्या, त्याला हळदी कुंकू आणि चंदन लावा. ते पाण्याची विडे ताटात गोलाकार ठेवा. नंतर मध्ये तांदूळ हे ठेवा, त्याच्यावर हळद कुंकू वाहा आणि पूर्ण पानांना देखील हळद कुंकू वाहा. आता त्या तांदळावर कलश ठेवा.
आता कलशामध्ये तांदूळ किंवा मीठ टाकायचे असते. नंतर त्यामध्ये हळकुंड, तांदूळ, सुपारी, 2 कवड्या, 2 गोमती चक्र, लाल गुंज ही टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकायची असते. 2 चमचे पिवळी मोहरी टाका. सुट्टे पैसे टाका. आता हा अक्षय कलश पूर्ण झाला आहे. वरून कापूरही टाका. आता त्या कलशाला हळद कुंकू वाहून घ्यायची आणि आता त्या कलशाला अभिमंत्रित करण्यासाठी 16 वेळा श्रीसुक्त बोलायचे आहे. कोणताही महालक्ष्मीचा मंत्र 108 वेळा बोला, गायत्री मंत्र बोला, विष्णू चालिसा देखील बोलू शकता. तुम्ही कोणताही एक मंत्र बोलून किंवा स्तोत्र बोलून या कलशाला अभिमंत्रित करा आणि नंतर पिवळ्या कपड्यामध्ये बांधून त्याला कलाव्याने बांधून ठेवा. त्या कलशाला नैवेद्य, धूप, दीप दाखवून गणपतीची आरती, नंतर महालक्ष्मीची आरती, नंतर विष्णूंची आरती ही बोला. असा हा तुमचा अक्षय कलश तयार होतो. हा अक्षय कलश तुमच्या नशिबाला साथ देणारा असतो आणि तुमच्या कष्टाला योग्य न्याय देणारा असतो. त्याच्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, भरभराटी ही येते. यावर्षी अक्षय तृतीयाच्या पूजेचा शुभमुहूर्त पहाटे 5:41 ते दुपारी 12:18 राहील. या काळात तुम्ही देवी लक्ष्मीची पूजा करू शकता आणि तुमचा कलशही स्थापन करू शकता. या दिवशीचा राहू काळ 12:18 ते 1:58 असेल. या काळात तुम्ही कोणतेही कार्य करू नका. राहू काळ हा अशुभ मानला जातो. तुम्ही जो अक्षय कलश तयार करता तो दर पौर्णिमेला किंवा दर शुक्रवारी हा बदलायचा असतो. तांदूळ किंवा मीठ हे पाण्यात, वाहत्या पाण्यात वाहून द्यायचे आणि बाकीचे सर्व सामग्री ह्या तशाच ठेवायच्या असतात. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ अक्षय तृतीयाविषयी होता. तुम्हाला माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.